मराठी बालभारती इयत्ता 1ली. पान नंबर 19 वरील चित्रे बघ, नावे सांग व दाखव. ई पहिली ई ऱ्हस्व मात्रा. इमारत. इ मा र त. इजार. इ जा र. इरले. इ र ले. ई दुसरी ई दीर्घ मात्रा. इडलिंबू. ई ड लिंबू. समई. स म ई. पपई. प प ई. आई. आ ई. इ इ आवाज ऐक. इ ई अक्षरे पहा. इ ई अक्षरांना गोल कर. इरा. इरा या शब्दातील ईला गोल केले आहे. जुई. जुई या शब्दातील ईला गोल केले आहे. इजा. इजा या शब्दामधील ईला आपण गोल करू. इतका. इतका या शब्दामधील ईला आपण गोल करू. सनई. सनई या शब्दामधील ईला आपण गोल करू. चटई. चटई या शब्दातील ईला आपण गोल करू. इवली. इवली या शब्दातील ईला आपण गोल करू. आमराई. आमराई या शब्दातील ईला आपण गोल करू. इतिहास. इतिहास या शब्दातील ईला आपण गोल करू. गिरव, लिही व म्हण. ई पहिला स्ट्रोक, दुसरा स्ट्रोक, तिसरा स्ट्रोक.
आता आपण ई गिरवूया. E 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 E. आता खाली गिरवून लिहूया. E E E E E E E E. आता ई आपण बघू. पहिला स्ट्रोक, दुसरा स्ट्रोक, तिसरा स्ट्रोक आणि चौथा स्ट्रोक. आता आपण गिरवूया. E E E E E E E E. आता खाली. E E E E E E E.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.